येत्या चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी रथसप्तमी आहे रथसप्तमी हा दिवस सूर्य देवतांच्या उपासनेचा अतिशय महत्वाचा दिवस मानले गेला आता, आहे आता रथसप्तमी कशी साजरी करावी रथसप्तमीला काय करावं काय करू नये या संदर्भातलीच आजची माहिती आहे व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वा स्वागत आता रथसप्तमी म्हटलं तर रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचे पहिले किरण हे पृथ्वीवर पडले होते सूर्यदेवता सूर्यदेवता एकमेव असे देव आहे ज्यांना आपण बघू शकतो सूर्यदेवांमुळे आपल्याला खूप काही आयुष्यात बघायला मिळतं तर सूर्यप्रकाशामुळे आपल्या जीवनाला आणि आपल्या संसारिक आयुष्याला सुद्धा एक प्रकाश मिळाला आहे आपण रोज बघत असतो की सूर्योदयाच्या वेळी न उठायचं सूर्याला जल अर्पण करणं ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो बघत असतो पण आपण कधी करत नाही पण सूर्यदेवांच्या उपासनेचा हा अतिशय महत्वाचा दिवस आपल्याला कसा योग्य पद्धतीने साजरी करायचा आता खरं बघायला गेलं तर आपले सूर्यदेव म्हणजे सूर्यदेव आपल्यावर रोज खूप उपकार करतात खरं सांगते ते आपल्यावर नाही प्रत्येक प्राणी मात्रावर सूर्यदेवना उपकार करत असतात आणि याच्या याच्यात ते त्यांना ते कुठल्याही प्रकारची अपेक्षा व्यक्त नाही आणि हा गुण सूर्यदेवतांकडनं खूप शिकण्यासारखा आहे आणि याचं सुद्धा अनुकरण करणं तेवढंच महत्वाचं आहे आता सूर्य जर कधी उगवलाच नाही तर काय होईल कधी विचार केलाय विचार करा की सकाळच झाले नाही तर काय होईल आपल्या आयुष्यातला अंधकार किती मोठ्या प्रमाणात वाढेल असाही आपल्या आहेच पण जर सूर्याने जर त्यांची किरणेस पृथ्वीवर पाडली नाही तर काय होईल म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं सूर्याची उपासना शैक्षणिक प्रगतीसाठी मुलांच्या अभ्यासात विकास व्हावा म्हणून सूर्यदेवाची उपासना करणं आणि एखाद्याच्या कुंडलिकेत जर सूर्यदेवाची जी स्थिती चांगली नाही आहे ती बळकट व्हावी ती मजबूत व्हावी म्हणून सुद्धा सूर्य उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे आता आपल्याला काय करायचं आहे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे जल अर्पण करायचं आहे छोटे मोठे याला कुठले बंध बन, बंधन नाही अर्थात मासे धर्म असल्यावर तुम्हाला सेवा नाही करता का पण जर सगळं व्यवस्थित असेल तर नक्कीच सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे न चुकता न विसरता आता अर्घ्य देताना एक तांब्याचा तांब्या या स्टीलचा सिल्णा, असेल सिल्णा, तरी चालेल पण तांब्याचा घेतला तर उत्तम त्याच्यामध्ये हळद कुंकू टाका एक फूल टाका आणि ऋणी सूर्याय न ओम गृणी सूर्याय नमहा ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे मंत्र जप करून तुम्हाला अर्घ्य सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे सूर्याला अर्घ्य देताना लवकर द्यायचं दहा अकरा बारा असा टाईम नाही आहे जेव्हा सूर्य उगवतो त्याच वेळेस अगदी साडेसात आठ पर्यंत दिलं तरी हरकत नाही हे झाल्यावर आपल्याला सूर्याची रथामध्ये असताना पूजा करायची असते आता त्या संदर्भातली सगळे माहिती व्हिडिओ घेईलच पण आता थोडक्यात सांगते तर सूर्याचा एक रथ असतो त्याच्यामध्ये सूर्याला बसवायचं असतं म्हणजे एक ते चित्र काढायचं असतं आणि त्यांची पूजा करायची आपल्याला तर त्याला दोन चाक असतात त्याच्यामध्ये रथाला रथाला आता ह्या स संदर्भातली मी नंतर डिटेल माहिती सांगली आता सांगते रथ काढायचा असतो आपल्याला तुम्ही त्याची रांगोळी काढू शकता किंवा चित्र काढू शकता किंवा तुम्हाला जर फोटो भेटला तर फोटो काढून तुम्हाला त्यांची पूजा करायची असते अर्थात ही पूजा तुम्हाला सकाळीच करायची असते त्याच्याबरोबर सात धान्याची पूजा करायची असते रथसप्तमीला दानाला महत्व आहे संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत आपण पर हद हदी गंगू करत असतो गोरनहाण करत असतो दान आणि वाण ह्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात चालतात त्याच पद्धतीने रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो या दिवशी तुम्ही हळदी खूप करू शकता गोरदान करू शकता आणि मेन म्हणजे दान धर्म करू शकता सूर्याच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या दुःख त्रास नाही व्हावा आपल्या आयुष्यातील सूर्यग्रह जो बळकट व्हावा आपल्या कुंडलिकेत जर काही अडचण असेल तर ती कमी व्हावी म्हणून सूर्याची उपासना करणं आणि त्यांच्या प्रती दान धर्म करणं महत्वाचं आहे मग तुम्ही काय दान करू शकता तुम्ही सप्तधान्याची पूजा करायची असते जेव्हा आपण सूर्याची रथामध्ये बसून पूजा करतो त्या कुठल्याही प्रकारचे सात धान्य जे आपल्या घरात असतात त्याची पूजा करायची असते आणि हेच सात धान्य तुम्ही दान केले तर अतिशय उत्तम ज्यांची एवढी परिस्थिती नाही आहे त्यांनी कुठलाही एक प्रकारचं धान्य कडधान्य तुम्हाला दान करायचं असतं हे तेवढंच महत्वाचं आहे सूर्याची उपासना करताना आपल्याला आदित्य हृदय कवच स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा ज्यांना काही नाही आहेत त्यांना ओम गृहणी सूर्याय नमा ह्या मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल किंवा आदित्य हृदय स्तोत्र सूर्यकवच हे सगळं तुम्हाला जे अवेलेबल मिळेल ते तुम्हाला वाचन करायचं आहे पठन करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे ज्यांना काही नाहीत त्यांनी ओम गृढी सूर्याय नमा या मंत्राचं मंत्रा जप करून सगळी तुम्हाला पूजा विधी दान धर्म ह्या सगळ्या क्रिया करायच्या आहेत आता हे झाल्यावर दूध उतू जाऊ देणं हे एक महत्वाची परंपरा आहे रथसप्तमीला आपल्या घरात दूध उतू जाऊ द्यायचं असतात ते कसं करायचं ते पण तुम्हाला सांगेल एक तुम्ही तवा घ्या तवा प्रत्येकाच्या घरात असो त्याच्यावर तू तुम्हाला गौऱ्या ठेवायच्या आहे समिदा असेल तर समीदा ठेवा ना नाहीतर गौऱ्या ठेवा आणि त्या तुम्हाला जाळायच्या आहेत आता बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की तरी आम्ही तो गॅसवर जाळू शकतो का हरकत नाही तुम्ही गॅसवर पण जाळू शकता पण आधीच्या काळी ह्या सगळ्या सोयी नव्हत्या म्हणून तुम्ही तुमच्या घरात किंवा तुम्हाला बोडक सुगड किंवा खण जे मातीचं असतात त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे पांढरे ती टाकायचे आहे आणि साखर टाकायचे आहे आणि ते तुम्हाला ऊतू जाऊ द्यायचं जा, आहे उतू जाऊ देणं म्हणजे काय आपण ते ना उत्तर दिशेला उतू जाऊन द्यायचं की जेणेकरून आपल्याही घरात अन्नधान्याची कधी कमतरता भासत नाही आणि आपलीसुद्धा उत्तरोत्तर प्रगती होते म्हणून ते दूध उत्तर दिशेला ऊतू जाऊन द्यायचं इन डिटेल व्हिडिओ मी नक्कीच करेल आता उरलेल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्या त्याच्यामध्ये आपल्या साखर टाकायची असते साखर तीळ आणि तांदूळ तर ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला शिजवायच्या असतात आता काय होतं ना तुम्हाला सांगते मातीच्या बोळक्यामध्ये एवढं तीन वस्तू काही लवकर शिजत नाही मग त्याच्यासाठी फक्त दूध उतू जाऊ द्यायचं नंतर त्या बोळक्यातल्या वस्तू काढून घ्यायच्या त्याची खीर करायची आणि तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायची ह्या पद्धतीने आपल्याला रथसप्तमी साजरी करायची असते थोडक्यात काय सूर्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि सूर्यदेवांची सेवा करण्याचा आपला हा दिवस आहे देवी आदित्य आणि काश्यप यांच्या ज्यांच्या पोटी सूर्यदेवाने जन्म घेतला आहे सूर्यदेव हे सगळ्या प्राणी मात्रांसाठी आपल्या सगळ्यांसाठी हे करुणा स्वरूप आहे आपण त्यांची जेवढी पूजा अर्चा करू तेवढी कमी आहे मुलांना जर अभ्यासात प्रगती होत नसेल तर सूर्य उपासना करायला सांगता तो सुद्धा अतिशय महत्वाचा आहे ते त्या सुद्धा संदर्भात मी नक्कीच माहिती करेल ती चाळीस दिवसाची सेवा असते की मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी मुलांनी अभ्यास करावा त्याच्यासाठी आणि मेन म्हणजे रथसप्तमीला आपला दान धर्म व तुम्ही तुम्ही वस्त्रदान करा तुम्ही धान्यदान करा तुमच्या यथाशक्ती रथसप्तमीला केलेलं दान आयुष्यभर आपल्यासोबत येतं आणि ह्या सगळ्या सृष्टीमध्ये दानाला खूप जास्त महत्त्व आहे तुम्ही केलेलं दान कोणाच्या तरी कामाला येईल मग कोणाचं तरी अंग झाकेल जर तुम्ही चप्पल दान केली तर नक्कीच त्याला त्याचा फायदा होईल छत्रीदान केली स्वेटर दान केलं घोंगडी दान केली कोणाच्या घरात एक टायमाचं अन्न शिजेल एवढं तुम्ही दान केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्या ब्लेसिंग मिळणार आहे आणि मेन म्हणजे दान करून खूप काही मिळावं म्हणून दान करू नका आपल्याला देवाने एवढं दिलं आहे की आपण कुणाला तरी दान करू शकतो त्याच्या स सा, त्याच्यासाठी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करायची असते म्हणून दान करताना मला खूप काही मिळावं म्हणून नाही पण नक्कीच तुम्हाला देवाने इतकं दिलं आहे की तुम्ही कुणाला तरी दान करू शकता म्हणून रथसप्तमीचा खूप सुंदर असा योग आहे की ह्या दिवशी तुम्हाला दान करायचं दान करायचं असतं आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर की रथसप्तमीच्या दिव दिवशी नर्मदा जयंतीसुद्धा असते आणि मेन म्हणजे आपल्याला सूर्यान सूर्यनमस्कार सुद्धा घालायचे असतात ज्या महिला रोज सूर्यनमस्कार घालतात त्यांच्यासाठी तर चांगला आहे पण ज्या नाही घालत सूर्यनमस्कार त्यांच्यासाठी तुम्ही सूर्य, सूर्य सूर्याच्या प्रती सकाळी उठून सूर्याला अर्घ्य वगैरे दिल्यावर आदित्य हृदय कवच स्तोत्रम किंवा सूर्यकवच जे तुम्हाला युट्यूबला मिळेल ते सगळं श्रवण केल्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार आवर्जून घालावा आता दुधू दूध केव्हा उतू जाऊ द्यायचं तर लक्षात घ्या दूध जेव्हा तुम्ही सूर्याची मांडणी जी काय मी सांगणार आहे ती केल्यावर लगेच तुम्हाला दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि ह्या दिवशी मेन म्हणजे दान आणि वाण म्हणजे मध्ये कुठल्याही प्रकारचं दान असो ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे रथसप्तमी असा दिवस आहे की वर्षभर जर तुम्हाला सूर्याची पूजा करणं सूर्याची उपासना करणं शक्य होत नाही तर रथसप्तमीचा दिवस सोडायचा नाही आणि खरं तर दररोज सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर तुमच्या राशीतला जो सूर्यग्रह आहे तो मजबूत होतो आणि मेन म्हणजे शैक्षणिक अडचणी आहे नोकरी संदर्भात अडचणी आहे मानसिक काही त्रास आहे शारीरिक काही त्रास आहे त्याचे खूप जास्त प्रमाणात कमी म्हणून दररोज सूर्याची उपासना करणं काहीही लागत नाही तांब्यात पाणी घ्यायचं ओम गृणी सूर्याय नमा ओम घृणी सूर्यायनमा हा सूर्य देवाचा मंत्र आहे याचं तुम्हाला पठण करायचं असतं थोडक्यात कर एक सांगावं असं सा वाटतं जेव्हा सूर्याला अर्घ्य देता तेव्हा ते पाणी खाली जाऊ देऊ नका एखादी बादली घ्या पाठीला घ्या काहीतरी घ्या ते पाणी त्याच्यात टाका म्हणजे मंत्र जप केल्यावर आणि ते पाणी उचलून ते बादलीतलं पाणी ते का ते एखाद्या पातीलातलं पाणी उचलून तुळशीला जोडून कुठल्याही देवाला टाकायचं आहे कारण सूर्याला दिलेलं जल आपल्याला ते ना ओलांडायचं पण नाही आहे हे तुम्हाला खूप महत्वाचं आहे आता तुमच्या रा तुमच्या रा राशीला किंवा आपल्या घरात कोणी ना कोणी गेलेलंच असतं तर त्यांच्यासुद्धा समर्पित आपण हे सूर्याला जल अर्पण करू शकतो म्हणजेच काय सूर्याची उपासना करून आपल्या शारीरिक मानसिक आर्थिक कष्ट तर दूर होता पण आपल्या पित्रांना सुद्धा सद्गती मिळते म्हणून रथसप्तमीचा दिवस अतिशय महत्वाचा आहे सूर्याची उपासना धर्म तर जास्तीत जास्त हा दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे बरेच लोक उपवास करतात उपवास करणं आता हा जो ना उपवास आहे तर दिवसभर फलहार घ्या संध्याकाळी तुम्ही ना तुम्हाला वाटलं तर तुम्ही सोडू शकता किंवा काही लोक दुसऱ्या दिवशी सोडतात ज्यांच्या शरीराला झेपणं शक्य होत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल पण सेवा अर्चा आवर्जून करा जे काही मंत्र स्तोत्र तुम्हाला सांगितले किंवा जे काही मंत्र स्तोत्र तुम्हाला माहिती आहे त्याचं सुद्धा आवर्जून आवर्जून पठण करा तर आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा महाराजांची जर्नी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशाच एका व्हिडिओ तोपर्यंत श्रीज बाबासाहेबांनी